अहो माधुरीचे बाबा, ते बाबुराव भाऊ आले होते ना जेवण करायला याल म्हणून तुम्हाला बोलवायला.
कधी आला होता?
अं, झाला अर्धा तास आले होते तर.
तू नाही जात का जेवायला?
जाईन ना, तुम्ही आधी चालले जा, मग नंतर मी जाईन. सांगितलं मला पण. अं, मी काय म्हणते, तुम्ही जाऊन या, मग नंतर जाईन मी.
हो ठीक आहे ना, हातपाय वगैरे धुवून घेतो मग जातो. आताच जाऊ का नंतर जाईन?
नंतर केव्हा जाल तुम्ही? हं? जा ना आता, लवकर पाठवाल म्हणून सांगत होते.
चहा प्यायचा विचार होता मस्त. हं? आता वावरातून आलो तर म्हणलं आता तुला चहा बनव म्हणेन. आता सरळ जेवण करायलाच जा म्हणते तू.
इच्छा आहे तर बनवून देते ना चहा, चहा पिऊन जा.
पागल आहे का का हं? चहा पिऊन तिथं जेवण करायला जाईन का? राहू दे राहू दे, आता जेवणच करायला जातो. इंदू तुझा फोन का स्विच ऑफ आहे का का हं? माधुरी म्हणत होती ना फोन नाही लागत मम्मीचा म्हणून, मला लावला होता ना.
असं का? माहीत नाही जी बाबा, झाला असेल स्विच ऑफ, चार्जिंग वगैरे नसेल त्याच्यामध्ये तर. म्हणूनच मी विचारच करत होती, म्हणलं आज माधुरीचा फोन आला नाही, आता लावीनच म्हणत होती.
लावलो म्हणे, दोन तीन वेळा लावलो म्हणे, तर लागला नाही म्हणे मम्मीचा फोन. लावून घे माधुरीला फोन लावून घे.
हो लावतो लावतो. ताई, अ सरपंच ताई, अरे दुर्गा ये ये इकडे ये. ताई कुठे गेले होते तर? हं? घरी ताला लावला होता ना तुमच्या? हं, इवायाच्या गावी गेले होते का का? हो इवायाच्या गाव जवळ आहे का? जवळ राहिला असता तर गेली असती. हं? दूर आहे ना. नाही ताला लावला होता की नाही. आणि हे ललिताई सांगायला बसली घराकडे जाते म्हणते, तर आल्या असतील म्हणते ताई म्हणते, इंदू ताई म्हणते, तर सांगून देशील म्हणते थोडासा जेवण करायला बोलवला म्हणून. आले होते ना त्यांच्या घरचे बाबुराव भाऊ आले होते ना? आले होते का? त्यांना वाटलं तुम्हाला सांगितलं का नाही म्हणून, नाही का? नाही नाही, मलाही म्हणाले म्हणा वहिनी तुम्ही पण या जेवण करायला म्हणून बोलले मला पण. असं का? आता दार खुल्ला दिसला की नाही तर म्हणून म्हटली आले असतील. हां कुठं गेले होते तर? माहेरी गेली होती, माझ्या आईच्या इथं श्राद्ध होता ना. असं का? कालचा होता का? हो कालचाच होता, तर गेला होता चार एक वाजेकडे. मग बापा आता थांबा थांबाच केला, येऊच नाही दिला. तर म्हटलं आता रात्रभर राहून जाऊ, आता खूप दिवसाचे गेलो पण नव्हतो आम्ही. चांगला झाला ना थांबले तर. मग आता जेवण वगैरे करून निघाला. हो तरी वाजले होते अकरा बारा घरी आलो तर. कुठं स्वयंपाक करायला गेली होती का ललिताच्या घरी? हो आता स्वयंपाक करायला बोलवायला आली होती तर गेली होती बाबा. आतापर्यंत झाला का स्वयंपाक? नाही नाही मग अशीच झाला. बसला आता गप्पा गोष्ट्या मारत. कोण कोण आले होते तर स्वयंपाकाला? कुंता होती, शांतताई होत्या आणि सूर्यकांता होती, तेही अर्धा स्वयंपाक झाल्यावर आली. काहून कुठे गेली होती तर? आली मग ते गिराईक आले म्हणून अजून गेली घरी तर पक्की लटकली. आणि रजनी मी बापा नाही मंजुळा काकूला नाही बोलवला का? बोलवला पण ते काकू कशी आहे, हं? वावरात गेली असेल, आल्याच नाही बापा. मग आता पोराच्या लग्न बिग्न करतील ना तर स्वयंपाक करायला बोलवतील तर मग यांच्या घरी जातील का कोणी? ह्याच नाही जात तर. हो ना, आता घरी राहिल्यावर मग यायला पाहिजे ना. नाही गेले असते एक दिवस आपल्या मोहल्ल्याचा काम, एक दिवस नाही गेले असते वावरात तर काही बिघडते का? तशी नाही म्हणत ताई मी, हं, गेली असती पण कसा आता थोडासा थोड्या वेळ आले असत्या, हं, थोडासा बनवू लागला असता आणि मग गेले असते तरी काही फरक नव्हता पडत. चला बा आल्या थोड्या वेळ करू लागल्या असं वाटते नाही का? मग ह्या अशा गलत्या करतात ना, मग त्यांच्या घरी कोणी गेले नाही का मग फुगा भरतात, असं राहते या बायांच्या. नाही तर ते मंजुळा काकू आहेच तशी ना. आता मी गी आली असती पण कसं आम्ही आला तर बारा वाजले.
आणि मग कुठून आला ना असं थकल्यासारखं वाटते. आली असेल म्हणा आमच्याही घराकडे बोलवायला, पण आता आम्ही होतोच नाही ना. हो तर मग तुम्हाला माहीत आहे कसं त्यांच्या घरी श्राद्ध आहे म्हणून. नाही नाही माहीत होता हं, मी शांतताईच्या घरी गेली होती अं, दयाचे पैसे वगैरे द्यासाठी, तर तेव्हा आली होती ललिता त्यांच्या इथं दयासाठी, तर सांगत होती उद्या श्राद्ध आहे म्हणून, माहीत वगैरे होता म्हणा. पण अं, तेच गावावरून आला का असा वेगळाच वाटते. घरीच कामं झाले, झाड झूड हा तो. नाही तुम्हाला काही नाही म्हटलं, आता तुम्ही होतेच नाही ना, राहिले असते ना, नाही आले असते तर मग म्हणाले असते तुम्हाला. तर जाशीन तेव्हा आवाज देशील ना, जाऊ सोबतच मिळून. हो हो, फोन वाजल्यासारखा झाला ना, कोणाचा फोन आला का का तर? हो फोनच वाजला. ठीक आहे मग आवाज देते हं? हो हो.
इंदू हा फोन आला ना.
हो हो येते. बापा तुम्ही जायचंच आहात का?
जाऊन राहिलो ना, सांगितलं ना तुला हातपाय वगैरे धुतो ना जातो म्हणून. कोणाचा फोन आहे?
माधुरीचाच आहे फोन.
कटला काका?
हो कटला, लावत आहो मी.
हा, मी जातो. हा
हो हो. हां हॅलो बोल माधुरी. हॅलो हॅलो मम्मी, आवाज नाही येत आहे. ए बापा ह्या घरामध्ये ना कव्हरेजच नाही राहत. थांब थांब. हां आता येते का माधुरी, आवाज येते माझा? हो मम्मी आता येत आहे. का मम्मी स्विच ऑफ होता ना मोबाईल? अरे बाई चार्जिंग संपली होती, काल गावी गेला होता ना, श्राद्ध होता तर गेले होते ना. हो ह्या मोबाईलचा तिथं चार्जर आहे नाही आणि मी चार्जर नाही नेली होती, तर स्विच ऑफ झाला होता. मग गावी घरी आल्यानंतर लाईट नव्हती. असं का? हो मी खूप वेळची लावत होती तर लागतच नव्हता, स्विच ऑफच सांगत होता. मामाजी वगैरेंनी आम्हालाही फोन केला होता या म्हणत श्राद्धाचं जेवण करायला. आल्या का नाही तर मग? हं यायला पाहिजेत होता. आता गणेशजीमध्ये या म्हणले तर नाही आल्या. हं? घरासमोरच आहे गणेशजी तर तिथंच जावं लागते, हं सगळं आमच्या इथंच आहे असे म्हणले. का मम्मी आता नुसत्या श्राद्धाच्या जेवणासाठी यायला परवडते का? आणि आता यांचा कसा धंदा आहे ना, तिथेही जावं लागते यांना. हो बरोबर आहे ना तुझ्याही म्हणणं, नुसत्या माणसाच्या भरोश्यावर नाही टाकू शकत ना मम्मी. हो आई आठवण करत होती बेटा तुझी. का म्हणत होती आजी? फोन नाही केला ना म्हणे माधुरीने. मम्मी फोन करतो ना तर मामाजीने बाहेरच राहतात, मग काही आजीसोबत बोलायला मिळतच नाही. माझी म्हणतात घरी गेल्यानंतर करीन आणि मग करतच नाही. असं का? माहित नव्हता मला. हं? सांगितली नाही तू, नाही तर म्हणली असती मी धनपालला. नाही म्हणे मला माधुरी मला फोनच नाही करत म्हणे. अरे मामीजीच्या मोबाईलवर लावावा ना, हं? मामाजी बाहेर राहतात, मामीजीच्या मोबाईलवर लावावा फोन. माझ्याकडे नंबर होता मम्मी मामीजीचा, डिलीट झाला का का तर माहित नाही, दिसूनच नाही राहिला. असं का? मग पाठवते मी, व्हॉट्सअप करते नंबर मामीजीचा. हो मम्मी. हां कशासाठी फोन करत होती तर बाई? नाही मम्मी अशीच लावत होती नाही का. मी आता गावावरून आल्यानंतर घरी कामं कामच झाले, आता श्राद्धाचं जेवण आहे ह्या ललिता काकूच्या घरी नाही का तुझ्या, तर आता बाबा गेले तिकडे जेवण करायला, मग ते आल्यानंतर मी जाईन. हो मम्मी मस्त श्राद्धामध्ये मस्त जेवण करायला जायला मिळते मस्त तिथं गावी. तिकडे नाही करत का असं? कुठं मम्मी नाही करत, बोलवत नाही, ते घरच्या घरीच करत असतील. गावी मस्त किती पंधरा दिवस राहते ना श्राद्ध, याच्या घरी त्याच्या घरी, पहिलीच्या श्राद्ध तर दुसरीच्या श्राद्ध, हं, लाईनच लागते जेवणाची नाही का? मस्त मजा येत होती जेवण करायला जायला. आलीच नाही, गणेशजीमध्ये आली असती, राहिली असती, जेवण मिळालं असतं. मम्मी ठीक आहे ठेवते, बाबूजी आवाज मारत आहेत, कोणतरी आले म्हणत आहेत तर चहा बनव म्हणत आहेत. हो ठीक आहे बेटा ठीक आहे, मग रात्री करतो फोन. हो मम्मी ठीक आहे.
अरे बाबूराव तू पण बस ना. ये ये बस बाबूराव, जेवण करायला बस तू पण. नाही नाही सरपंच भाऊ तुम्ही जेवण करा, मला वेळ आहे अजून. अजून हिरा भाऊ दुकानदार काका याचेच आहेत. हां जेवीन मग मी त्यांच्यासोबत, तुम्ही करा जेवण. अरे पांडू बरोबर जेवण ना, कसं जेवण करते. आणि ह्या पांडूला एवढा मोठा वाढले तुम्ही, वहिनी एवढा मोठा कशाला दिला याला? हं? हा खाईल का? टाकेल अर्धा.
बापा कमी देत होती तर रडत होता ना, थोडासाच नाही पाहिजे म्हणे. आता नाही खाईल तर मग सांगते त्याला.
इथं बस म्हणलो माझ्याच ताटामध्ये, तर ऐकला नाही, मोठा जिद्दी आहे हा पोरगा.
हो जी भाऊ, त्याच्या मम्मीना पण म्हटलं तिकडेच देतो म्हणून. हं पोराबारांना नाही म्हणते, मी पंक्तीमध्ये बसीन म्हणते.
हा वहिनी काही सांगा नको याचा, जसा भाऊचा मूड बदलला तसा.
हो आता लहान आहे ना, लहान मुलं तसेच करतात.
अरे ललिता त्या काकड्या बिकड्या आणून झाल्या होत्या ना, कापल्या बिपल्या नाही का?
हो त्यांची लक्षच नाही काकड्यांची. हं आता कापून राहिल्या कावेरी ताई.
मीठ वगैरे मीठ वगैरे वाढणं. आणि तू एकटीच वाढून राहिली का?
नाही नाही एकटी नाही वाढत, कावेरी ताई वाढत होत्या. आता त्या काकडी आणायसाठी गेल्या तिकडे, धुवून राहिल्या काकडी, कापूनच आणतील. रजनीला थांब म्हटली, वाढू लागशील म्हटली, ते आहे. शांतताई गेल्या आणि कुंताई गेली घरी, येतो म्हणाल्या. हो ते हिराभाऊ आले ना तिकडे सोप्यावर बसा म्हणाल, जा.
हो हो जातो जातो, पण बरोबर वाढ हं, सगळा व्यवस्थित दे, जो लागते तो कळी बिळी सगळे.
हो हो तुम्ही टेन्शन नका घेऊ, देतो ना मी बरोबर, कढी खीर सगळं वाढलं तरी.
ठीक आहे सरपंच भाऊ. रमेश हां करा तुम्ही जेवण करा. ते हिरा भाऊ वगैरे आले तिकडे बस तुम्ही. हो हो तू टेन्शन नको घेऊ, आम्ही जेवतो, पोटभर जेवतो. काही लागला तर मागून घेतो वाटल्यास, पण उपाशी नाही उठत. विशाल सोनू हां घरी नको जाल, वाढू लागाल मग तुमचं जेवण झाला की. हो काकाजी वाढू लागेल.
मामाजी मी पण वाढू लागेन.
हो भाषा वाढू लागशील. जेव जेव हा, तो सगळा भात संपव, ठेवायचा नाही ताटीमध्ये, ठेवायचा नाही, सगळं संपवायचा भात. हा नाही तर ते आबाजी बसले आहेत ना साईडला, हं? ते तुला रागवतील, पूर्ण भात खातो.
मामाजी हो.
बाबूराव हे कोणती पंगत होतं, दुसरी हो का तिसरी हो? हे ना तिसरी पंगत सुरू झाली. असं का? कशी झाली भाजी वगैरे? भाजी बढिया झाली, एक नंबर भाजी झाली मस्त. कढीमध्ये ना थोडासा मीठ लागते. अरे ललिता कढीमध्ये मीठ टाकून देना, थोडासा मीठ लागते म्हणतात. नाही नाही बाबूराव ते आता गरम आहे ना, कढीमध्ये नका टाकू मीठ. घेतील ना ज्यांना लागते ते ताटावर घेतील मीठ, वाढतात ना मीठ. आता कोणी मीठ कमी खातात हं? तर त्यांच्यासाठी बरोबर आहे. बापा ललिता जलेबी नाही आणली का इकडे वाढायला?
हो आणत आहे ना, रजनी गेली आहे जलेबी आणायला, आणते. तुम्हाला ना मोठा हे आहे हं सगळ्यांनाच देते ना, हा नाही दिले का तो नाही दिले का लावून दिले, तुम्हीच वाढा नाही तर मग. वारलेच इथं टोर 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 बोंबलून राहिले.
जातो बाबा जातो.
दिमाग खराब करून टाकला. स्वतः तर एक वाडी नाही वाढत, थोडाशी भाजी पकडा म्हटला तर नाही पकडू शकत आणि माझ्या मागे लावून टाकला. हं? हा नाही दिली का, तो नाही दिली का, तो नाही दिली का, अमका झाला ढमका झाला. गोष्ट सांगून द्या मोठ्या मोठ्या यांच्या. रजनी या बाजूना आणि या बाजूना, तिकडून रस्ता बंद आहे.
हा, आता तिकडेच तर बसलो असतो हं? नाही बरं नाही वाटत ना तिकडे समोर उभा राहायला हं? जागा नाही आहे का बसायला? हा, आहे जागा, जेवण झाले की पटकन बसायला बरं झालं असतं असा म्हणत होतो मी. नाही आता माणसांची पंगत आटोपतच आली, आता आपण जास्त जण नाही आहोत, अन तीन चार जणच आहोत, याच्यानंतर आता आपणच बसू ना. असं तुझंही जेवण व्हायचंच आहे का? हो माझं जेवण व्हायचंच आहे बापा, मी नंतर जेवण करीन म्हटलं. हं? सगळे जण याचेच होते, मीच कसं आधी जेवण करू? मला वाटलं बसला असेल तू जेवण करायला. नाही नाही हिरालाल, ते दुकानवाले काकाही याचेच आहेत ना.
काकाजी जा ना आतमध्ये जा, तिकडे समोर बसले आहेत.
नाही ना बेटा, राहतो ना इकडेच राहतो.
अं, काकाजी आता वेळ आहे ना पंगत उठायला, बसा ना तिकडे, आहेत ना अजून जेवणारे आहेत, बसले आहेत तिकडे समोर जा.
असं का, ठीक आहे. अरे हिरालाल आहे ना इकडे बसला. काकाजी या या बसा बसा. हो हो तिकडेच थांबतो म्हणलो तर हे सुनबाई तिकडे आतमध्ये जा ना जी, आतमध्ये जा ना जी लावून टाकला मागे माझ्या. हो काकाजी तिकडे उभे राहून का केले असते तुम्ही? काका काय म्हणता हं? इवाई गिवाई पाहता की नाही? पाहायचं तर आहे बापा, पण काही समजून नाही राहिला हं? कोणाकडे जावा कोणाला म्हणावा. तुझी काकू माझ्या मागे लावते हं? जा काहून नाही, विचारा काहून नाही, पहा काहून नाही. आता तू सांग, आता कोणाला विचारू? सगळ्या रिश्तेदारांना फोन करू करू विचारलो, आता सांगीनच म्हणतात. मी नाही सांगा बाबा एकात पोरगी. का काकाजी आता मागे होती तर सांगितलं होतं ना, पण तशी गंमत झाली मग. काका आहे वगैरे म्हणा एक मुलगी, मी त्यांना आधी विचारतो कन्फर्म आणि मग सांगतो तुम्हाला. पण काका एक गोष्ट आहे, ते पार्टी थोडी लहान आहे. अरे बाबा आम्ही पार्टी गिर्टी नाही पाहत ना, हं? पार्टी गिर्टी नाही पाहत का काका? पार्टी नाही पाहू म्हणता तुम्ही, आता तुमच्या तोंडावर बोलत आहो हं? राग नको मानत. नाही ना बाबूराव, नाही राग मानत, बोल बोल. आता मागच्या वर्षीचीच गोष्ट, एक मुलगी सांगितलं होतं मी हां, पण पार्टी लहान होती तर नाही म्हटले होते ना तुम्ही. अरे मंजुळा तुझी काकू ते दिमाग खराब करत होती ना, हं? असे पा पार्टी पाहिजे तर तशी पार्टी पाहिजे. आता झाली ते सरळ आली रस्त्यावर, हं? म्हणते आता जशी भेटेल तशी मुलगी चांगली पाहिजे, मुलीशी मतलब म्हणते. चांगला गरम झालो ना मी तिच्यावर, म्हणलं तुझ्यापासून लग्न नाही जोडलं पोराच्या ना, माझ्या मागे का लावते म्हटलं. आपल्याला कोणाचं धनदौलत दिसेन का मतलब आहे, हं? पोरगी चांगली राहिली झालं. नाही तर का काका मागेच जुडला असता लग्न नारायणच्या. अरे पण आता का करतेस हं? हे तुझी काकूच तशी आहे ना. हो काका, मी का म्हणतो आधी काकूला विचारून घ्याल तुम्ही, नाही तर फालतू त्या अगल्या व्यक्तीला मी म्हणेन की अशी अशी पार्टी आहे, हं, असा असा मुलगा आहे, आणू का दाखवायला म्हणून. आणि मग काकू म्हणतील की नाही हे पार्टी आमच्या लेवलची नाही आहे, तर मग फालतू हे होईल ना. नाही नाही तू फिकर नको करू, झाला सगळं तिला म्हणलं मी, हां पार्टी बिर्टी काही पाहायचं नाही आता.
तरी काका एकदा तुम्ही म्हणून विचारून घ्याल आणि मग तसे सांगाल, मग तसा मी फोन लावतो तिकडे. अरे बापा मी म्हटलं ना आता, हं? माझ्या जबानीला किंमत आहे की नाही? नाही नाही काका, आहे तुमच्या जबानीला किंमत. तू विचार, फोन लावून विचार का म्हणतात तर, हं? मग तसा सांग, बघायला जाऊ मग मुलगी. ठीक आहे काका, सांगतो मग मी तसा.
अहो पंगत उठली ना, चला आता.
असं का, उठली का पंगत? अं, झाडून वगैरे झाला का?
हो हो झाडून गिळून सगळं झाला, चला.
आम्ही तिघेच जण आहात का?
नाही नाही, तिकडे पाच सहा जण आले आहेत अजून, चला.
हो हो.
विशाल हे पात्राड इकडे आहेत, हे नाही. अरे बाबा आता वाडा बरं तुम्ही, हं, थकली मी.
हो ना काकू, वाढतो ना आम्ही, वाढतो.
काकू चला ना जेवण करायला. नाही हो बापा सूर्यकांत, मी नाही येत जेवण करायला. काहून काकू, काहून नाही या जेवण करायला? हं, गेले ना दोघेही बापले का, आता मी कशाला जाऊ बापा. पण ललिता वहिनीनं तर सांगितलं हं, आवाज द्याल म्हणून तुम्हाला. हम्म, स्वयंपाक करायला नाही आले म्हणून नाही येत असणार हो ना? हो बापा सूर्यकांत, स्वयंपाकाला येईन म्हटली तर वावरातच उशीर झाला, जाऊन पटकन येते म्हटली एका तासामध्ये. हं, भेंड्या वगैरे लागल्या होत्या तर गेली बापा वावरामध्ये, भेंड्या तोडतच होती तर वानराईचा करपच आला, त्यांनाच भगवायसाठी दोन तीन तास लागून गेले मला. बरं झालं गेली तर, नाही तर सगळ्या का नाही भेंड्या खाल्ला असता वानराईनं. तुझे काकाजी म्हणत होते कशाला जाते हं, स्वयंपाक करायला बोलवायला आली तर जा स्वयंपाकासाठी म्हणून. तर मी म्हणले आता जाऊन एका तासात नाही तर वापस येते. चांगल्या चार पाच किलो भेंड्या निघाल्या तर कुठली वापस येते बापा, तिकडे त्या वानराईच्याच मागे राहिली. आताही नव्हते, जवळपासच होते. मी म्हटलं आता इथून जर घरी गेली ना तर माझ्या सगळा सत्यानाश करून टाकतील म्हणलं भेंडीच्या. हां काही नाही होत ना काकू, नाही आल्या तर आता का होते, झाला ना स्वयंपाक, होतो ना आम्ही पु- चार पाच जणी, पण चांगला नाही वाटत ना आता स्वयंपाकालाही नाही आली मी ना, आता सगळे जण जेवण करायला जा. हां गेले ना दोघेही बापले का. सांगितली मी नारायणजवळ, सांगशील म्हटले की आई नाही येणार आहे म्हणून. हा काकू तुम्ही पण. तू गेली होती का स्वयंपाकाला? हो मी गेली होती, थोड्या वेळ करू लागली ना मग गिराईक आले तर अजून घरी आली आणि मग गेली थोड्या वेळ अजून. आई म्हणत होते का मला? नाही नाही काकू कशाला म्हणतील आता, ज्यांच्या जमते ते जातात, नाही जमला तर मग आता हं आता तुमच्याही हाताची गोष्ट नाही ना, आता येतो तर म्हणले पटकन, आता वांढरं होते वावरामध्ये तर तुम्ही काय कराल? चला ना काकू. अं, आता दुकानामध्ये कोणीच नाही आहेत ना, मग पाहिन मी. लावा ना दुकानाला दरवाजा लावा. नाही नाही सूर्यकांता तुझ्या. ठीक आहे बापा, आता नाहीच म्हणतात तर जातो मी. नारायण तर आला ना?
आई, ललिता वहिनीने तुला जेवायसाठी येतील म्हणून सांगितलं.
तू सांगितलंच नाही का नाही येत आहे म्हणून आई?
सांगितलं ना आई, म्हणते ललिता वहिनी जर तुझी आई नाही येईल म्हणते जेवण करायला तर मी लग्नात येईनच नाही म्हणते.
हट बापा, हे ललिता ना बाईच आहे का? काकू चला ना आता, हं? आला ना नारायणी आणि ललिता वहिनीने सांगितलं ना, चला चला.
जा जा आई, मी पाहतो दुकान, जा.
हो बापा आता जावाच लागेल. थांब बापा सूर्यकांता, थोडासे हात पाय धुतो. हा काकू चांगलेच तर दिसून राहिलं हं? मस्त. नाही नाही थोडासा हात पाय धुतो, पावडर बिवडर लावतो, चल ना.